बँकेमध्ये ज्यांनी ज्यांनी मोठी रक्कम जमा केलेली आहे त्यांच्या काळजाचा ठोका ही बातमी ऐकल्यावर कदाचित चुकेल, कारण नोटबंदीनंतर मोठ्या प्रमाणात बँकेवर ज्यांनी पैसा जमा केलेला आहे त्यांची माहिती बँकेनं आयकर विभागाला दिलेली आहे आणि आयकर विभागाकडून या सगळ्या लोकांना आता नोटिसेस पाठवण्यात येत आहेत. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी दिल्लीहून आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आयकर विभागानेही आता आपल्या बाहू सरसावलेत तर
की डिमॉनिटायझेशन झालं.
अभिजित
8 नोव्हेंबरला मोदींनी हा निर्णय जाहीर केल्यानंतर बँकांमध्ये मोठ्या प्रमाणावरती कॅश जी 500 आणि 1000च्या नोटांमध्ये जमा केल्याचं लक्षात आलं आणि ही काही वेळेला अनयुज्युअल अमाऊंट आहे. काही अमाऊंटच्या 5-10 लाखाच्या पुढे आहेत आणि त्यामुळं संशय आहे की हा जो अनअकाउंटेड मनी आहे तो कुठून आला, त्याचा पैशाचा स्रोत काय आहे आणि तो स्रोत जाणून घेण्यासाठी income tax नं म्हणजे आयकर खात्यानं या नोटिसा बजावलेल्या आहेत. मंगलोरमध्ये एक घटना समोर आली ज्याच्यामध्ये कॉपरेटिव्ह सेक्टरच्या सहकारी बँकांमधून एका फर्मनी जवळपास 8 कोटी रुपये एक्सचेंज केले. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या काही घटना समोर येतात त्याच्यानंतर संशय असा आहे सरकारला की हा पैसा नेमका आलाय कुठून, तो कुणाच्या खात्यावर जमा झालाय. काही संस्था आहेत त्यांनी खूप मोठ्या मोठ्या रकमा जमा केलेल्या आहेत, त्यांना स्वतःच्या म्हणजे गेल्या 2 वर्षांच्या IT returns सुद्धा फाईल करायला सांगितले, सोबतच हा पैसा कुठून आला त्याची कागदपत्र सादर करायला सांगितलेलं आहे आणि अशा नोटिसा पाठवायला आता सरकारनं सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं 2,50,000च्या वरती ज्यांनी पैसे बँकेमध्ये कॅशमध्ये जमा केले, ज्या जुन्या नोटा आहेत 500 आणि हजारांमध्ये नोटा आहेत, त्यांना मात्र आता आयकर खात्याला उत्तर द्यावं लागणार आहे की हा पैसा नेमका आलाय कुठून, त्याचा स्रोत काय आहे आणि तो अकाउंटेड मनी आहे किंवा नाही.
आहे की बरं. धन्यवाद अभिजित करंडे आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत होते. त्यामुळं जे हे होणारच होतं ते आता घडायला सुरुवात झाली आहे 11व्याच दिवशी, ते म्हणजे ज्यांच्याकडे त्या त्या किमती ज्या नोटा जमा केल्या आहेत त्याचं काही स्पष्टीकरण नाहीये, त्यांना नोटिसेस पाठवल्या जात आहेत.